नमस्कार मित्रांनो, मी आहे कथा, पटकथा आणि संवाद लेखक के जवाहर. तर तिसऱ्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की श्रावणी, वैष्णवी आणि प्रियंकाने अथर्वला कशा प्रकारे दमदाटी देऊन सहलीला जाण्यासाठी तयार केले आहे. तर ही टीम कॉलेजला चाललेली आहे आणि सुसाट वेगाने येऊन कॉलेजच्या मेन गेटमधून श्रावणीची कार अर्जंट ब्रेक लावून ग्राउंडमध्ये थांबते. अथर्वबरोबर त्याच्या तिन्ही बहिणी खाली उतरतात. तोच अनिल, राहुल आणि रोहित यांच्या गाड्याही यांच्या कारच्या बाजूला येऊन थांबतात. एका गाडीवर अनिल, दुसऱ्या गाडीवर राहुल, तर थ्री व्हीलरवर रोहित. अनिल सनग्लास वर चढवतो तर राहुल हेल्मेट उतरतो आणि सगळे श्रावणी, वैष्णवी आणि प्रियाला पाहून एकमेकांकडे पाहून स्माईल देतात. अनिल स्मार्ट लुक देत, "Hey, what's up bro?" Shravani, "Hey guys, hello. क्या बात है यार, हाय हाय, दो चार लड़कियां तो आज गिर ही जाएगी, एकदम कातिल बन के आए हो हाँ." अनिलची छाती गर्वाने फुगू लागते. रोहित, अरे मग. राहुल अनिलकडे पाहून, चौडा सीना, पिळदार बॉडी, हँडसम पर्सनॅलिटी. अनिल आपली कॉलर उंच करतो, तोच पाठीमागून आवाज येतो. Radhika, "Hi Atharva, good morning, how are you?" सगळे आवाजाच्या दिशेने पाहू लागतात. तर राधिका एकदम कयामत बनके आई देखकर राहुल, रोहित तर बघतच राहतात, तर अनिलच्या तोंडाला पाणी सुटते. जवळ येऊन अथर्वला पायापासून ते डोक्यापर्यंत निहाळून झाल्यानंतर राधिका अथर्वशी बोलते, "क्या बात है अथर्व, आज तो जनाब शिकार के मूड में लग रहे हो." अथर्व, "हाँ, अगर तुझ जैसी हीरोइन मिली तो." अनिल, राहुल, रोहित सोडून बाकी सगळे हसतात. श्रावणी, एकमेकांची स्तुती करून झाली असेल तर मी काय सांगते ते नीट ऐका. आपण सगळे पिकनिकला जात आहोत, हे तर तुम्हाला माहीतच आहे. राधिका आश्चर्यचकित होऊन बोलते, काय, तुम्ही सगळे पिकनिकला चालला आहात आणि मला माहीतही नाही? राधिकाचे बोलणे ऐकून अथर्व भडकतो आणि रागात तिन्ही बहिणींकडे पाहत बोलतो, अथर्व, एवढा मोठा धोका द्याल असं वाटलं नव्हतं. राधिका कन्फ्यूज होऊन, अरे पिकनिक काय, धोका काय, काय चाललं आहे तुमचं, मला जरा समजेल का? श्रावणी, अगं काही धोका बिका नाही, तू ही पिकनिकला येतेस बस, बाकी मला माहीत नाही. श्रावणी राधिकाच्या डोळ्यात डोळे घालून बोलते, येतेस ना? राधिका, हो हो येते, पण कुठे जायचं आहे? वैष्णवी, महाबळेश्वरला. महाबळेश्वरचं नाव ऐकल्यावर राधिका खूप आनंदून जाते आणि अथर्वला बोलते. राधिका, वाव, किती मज्जा येईल ना? अथर्व स्माईल देत, येस ऑफकोर्स. राहुल, रोहित आपसमध्ये पाहून अनिलला पाहू लागतात, तर अनिल राधिकाला बघत बघत मनात बोलतो, व्हेरी इंटरेस्टिंग, तू एकदाची महाबळेश्वरला तर चल, तुला चांगलेच दर्शन घडवतो, मग बघ किती मज्जा येते ते. श्रावणी, कमॉन गाईज, लेक्चरची वेळ झाली आहे, या विषयावर आपण नंतर बोलू. श्रावणी, वैष्णवी, प्रिया क्लासच्या दिशेने निघून जातात, तर राधिका अथर्वचा हात पकडून त्याला घेऊन जाते. तेव्हा अनिल रागात राधिका व अथर्वला पाहू लागतो. तर राहुल आणि रोहित राधिकाला बघत बघत राहुल अनिलशी बोलतो, आईला काय लॉटरी आहे यार. रोहित, जिसे भी लग जाएगी साली किस्मत बदल देगी यार. अनिल राग आणि संताप एकत्र, आईला काय करू या अथर्वचं, माझ्याशी बोलणे तर दूरच, माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही यार तिने. राहुल अनिल समोर येतो आणि त्याला हिनवून बोलतो. राहुल, नजर हटी दुर्घटना घटी मेरे दोस्त, और फिर लॉटरी का क्या है, कल तक तू जीत लिया करता था, आज किसी और ने जीत ली. रोहित, कल तक तू मालिक था, आज कोई और है. अनिल रागाने थरथर कापू लागतो आणि राहुलची कॉलर पकडून आपल्याकडे खेचून बोलतो. अनिल रागात, व्हेरी इंटरेस्टिंग. रोहित, गरम गरम खाऊ नको भाऊ, जिभेला चटका बसेल, जरा थंड होऊ दे, नाहीतरी आपण पिकनिकला चाललेलोच आहोत. राहुल मस्करी करून, अरे अशी पिकनिक साजरी करू की मज्जा तिलाही येईल आणि तुलाही. ए भाई, पिकनिक इथेच साजरी करणार आहेस का महाबळेश्वरला? अनिलचा राग शांत होतो आणि राहुलची कॉलर सोडत दोघांकडे पाहून हलकेसे स्माईल देतो आणि बोलतो, खरं बोलतोयस तू, हिला जास्तच मस्ती चढली आहे आणि मस्ती म्हटलं की कुस्ती आलीच नाही का? तिघेही आपसमध्ये नजरे मिळवून जहरीली हसी हसू लागतात. <laughs> दुसऱ्या दिवशी सकाळी अथर्वच्या घरी काय चालू आहे? लॉनमध्ये ब्लॅक इनोव्हा गाडी उभी आहे, जिची डिक्की खुली आहे आणि पिकनिक बॅगा घेऊन पिकनिकच्या कॉस्ट्युम्समध्ये सर्वजण उभे आहेत. आपापल्या बॅगा गाडीत ठेवताना श्रावणी, वैष्णवी, प्रियंका आणि अथर्व यांना काही चार उपदेश देताना त्यांचे आई-बाबा रतन आणि साधना उभे आहेत. त्यावेळी वैष्णवी साधनाला बोलते, आई माझी ती ब्लॅकवाली जर्सी पॅक केली आहेस ना? साधना, हो, जे जे तुम्ही सांगितलं ते ते सगळं पॅक केलं आहे. रतन, हे बघा पिकनिकला जात आहात, काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. साधना, खोल दरीत वाकून न बघणे. रतन, अनोळखी जागी खोल पाण्यात न उतरणे. साधना, उंच कड्यावर न चढणे. रतन, गाडी चालवताना श्रावणी वाक्य तोडून बाकीचा पुढचा पॅरेग्राफ स्वतः बोलू लागते. सावकाश चालवणे, आपल्या ग्रुपला सोडून न जाणे वगैरे वगैरे. आई बाबा तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही अगदी असंच करू. तेव्हा फ्रेममध्ये हँडसम अथर्व प्रवेश करतो आणि बोलतो, नाहीतरी किती चिंता करायची यांची, त्या काही कुकुलं बाळ नाहीत आता. मनगटी घड्याळात पाहून, बापरे एवढा वेळ झाला, अजून राधिका आली नाही. वैष्णवी, अथर्व राधिकाला तिच्या घरून पिकअप करणार आहोत आपण, आणि अनिल, राहुल, रोहित यांना वाशी नाक्यावरून. श्रावणी डिक्की बंद करून पुन्हा चेक करते तेव्हा अथर्व बोलतो. अथर्व, आई इथून महाबळेश्वर किती किलो? बोलत असतानाच प्रियंका अथर्वच्या पायावर जोरात पाय मारते. तेव्हा रतन आणि साधना दचकून अथर्वला आणि सगळ्यांना प्रश्नार्थक नजरेने पाहू लागतात. तर तिघी बहिणी आपापसामध्ये पाहून अथर्वला रागात डोळे मोठे करून पाहू लागतात आणि श्रावणी सांभाळून घ्यायचा प्रयत्न करते. श्रावणी, ए मूर्खच आहेस, त्या रूटने नाही जाणार आहोत आपण. रतनला संशय येतो आणि कडक आवाजात बोलतो, श्रावणी. सगळे घाबरून एकमेकांना पाहून पाठी सरकतात. श्रावणी घाबरते आणि चाचपडते, येस बाबा. रतन कठोर शब्दात, तुम्ही नक्की कुठे चालला आहात? श्रावणी भीतीने कापरा आवाज, हे बाबा, बाबा याला काही माहीत नाही, आम्ही गोव्याला चाललो आहे. वैष्णवी रागात अथर्वला, मध्ये मध्ये बोलायची खूप वाईट सवय लागली आहे तुला, चल जाऊन गाडीत बस. अथर्व सर्वांवरून एक सरसरी नजर मारून पुढच्या सीटवर जाऊन बसतो, तर श्रावणी ड्रायव्हिंग सीटवर आणि वैष्णवी प्रियांका मधल्या सीटवर बसतात. गाडी स्टार्ट होते. साधना, अथर्ववर लक्ष ठेवा. श्रावणी, हो आई, किती चिंता करतेस? अथर्वची चिंता करू नकोस, त्याच्यावर चांगलंच लक्ष आहे माझं. साधना, बाय बेटा. रतन, ठरलेल्या वेळी म्हणजेच 16 ऑगस्टला तुम्ही सगळे इथे मुंबईमध्ये हवे आहात मला, समजलं? श्रावणी, ठीक आहे बाबा, बाय. प्रियंका आणि वैष्णवी ही टाटा करतात. Tata, bye bye mummy, bye bye बाबा. गाडी पुढे जाऊ लागते. अथर्व हाताने टाटा करत असताना गाडी फुल स्पीडमध्ये निघून जाते. इकडे हायवेवर एका बाजूला पेन्सिल हिल सँडलवर पायाजवळ बॅग ठेवलेली स्काय ब्लू पंजाबी ड्रेसमध्ये डोळ्यावर ब्लॅक शेड्स घातलेली राधिका आपल्या रिस्ट वॉचमध्ये पाहून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना आतुरतेने पाहत आहे आणि पाहून स्वतःशीच पुटपुटते. राधिका, अजून का आले नाहीत? एव्हाना यायला पाहिजे होतं त्यांना. तेवढ्यात एक ब्लॅक कलरची इनोवा समोर येऊन थांबते. लेफ्ट साईडचा दरवाजा खोलून अथर्व हसतच खाली उतरतो आणि राधिकाची बॅग उचलून बोलतो. Atharva, good morning Radhika. Radhika अथर्वला smile देते आणि बोलते, अरे किती वेळ? अथर्व, सॉरी हां, थोडा उशीरच झाला. राधिका मधल्या सीटवर प्रियाच्या बाजूला बसते, तर अथर्व पुढे. गाडी तिथून निघते. पुढे वाशी ब्रिज खाली पिकनिकला जायच्या तयारीत अनिल, राहुल, रोहित हातात बॅगा घेऊन उभे गाडीची वाट पाहत आहेत. त्यांचे डोळे रोडवरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीला निहाळत आहेत. अनिल बेचैन झालेला पाहून राहुल बोलतो. राहुल, क्या बात है अनिल, इतना बेचैन क्यों है यार? रोहित बोलतो, इंसान की एक बड़ी गंदी आदत होती है, तुझे पता है राहुल, रोटी पकने तक तो वो सब्र कर लेता है, लेकिन पकने के बाद नहीं. अनिल, ए राहुल, ये आइटम लोग अभी तक क्यों नहीं आए यार? रोहित, हा बघ उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. अरे येणारच आहेत त्या, जरा थांब, कळ काढ. तेवढ्यात समोरून येणाऱ्या ब्लॅक इनोवाकडे पाहत राहुल बोलतो. राहुल, ते बघ आल्याच. अनिल खुश होऊन, व्हेरी इंटरेस्टिंग. तेवढ्यात गाडी समोर येऊन अर्जंट ब्रेक लावून थांबते आणि काचा खाली सरकू लागतात. तेव्हा अनिल बोलतो, हे गाईज, टू लेट हां, सभी है ना? श्रावणी, हो रे बाबा, सगळे आहेत, चल बस लवकर चल.
पाठीमागच्या सीटवर अनिल बसतो आणि गाडी महाबळेश्वरसाठी रवाना होते. पिकनिकला चाललेला हा 7 जणांचा ग्रुप मजाक मस्ती, शेरोशायरी आणि सिनेमाची गाणी म्हणत म्हणत चालू लागतो. सर्वजण खुश आणि मस्तीच्या मूडमध्ये असताना राहुल गाणे गायला लागतो. राहुल शोलेमधलं गाणं सुरू करतो. ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. राहुलच्या या गाण्याला सगळे टाळ्यांची साथ देऊ लागतात. रोहित शिट्टी वाजवतो तर प्रियंका ओरडून आपला आनंद व्यक्त करते. प्रियंका, याहू. अनिल, इस हसीन मौके पर एक शेर याद आ रहा है. श्रावणी गाडी चालवत वरच्या मिररमध्ये अनिलकडे पाहून बोलते, इर्शाद इर्शाद. अनिल शेर बोलू लागतो, साथ मिलकर जाएंगे, साथ मिलकर आएंगे. राधिका को देखकर बोलता है, इन खूबसूरत हसीनाओं के संग जिंदगी का वो हर मज़ा लूटेंगे. जब जब हमारे जैसे हैंडसम लड़कों से आप जैसी हसीन लड़कियां मिलती रहेगी, तब तब ये हसीन जिंदगी इसी तरह मुस्कुराती रहेगी. रोहित, राहुल, वैष्णवी एक साथ, वाह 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 वाह, क्या बात क्या बात. अथर्व, अरे काहे का वाह वाह और काहे की क्या बात, तेरी ये शायरी सुनकर लोग आत्महत्या करेंगे, शायर लोग तो तेरे को डंडे से मारेंगे. श्रावणी, अर्ज किया है. राहुल, इर्शाद इर्शाद. श्रावणी फिर, अर्ज किया है. राहुल, इर्शाद इर्शाद. प्रियंका वैतागते आणि बोलते, तू खाली अर्जी भरती रहेगी या आगे भी कुछ बोलेगी? श्रावणी, हम इसी तरह साथ देते रहेंगे और मुस्कुराते रहेंगे. हम इसी तरह तुम्हारा साथ देंगे और मुस्कुराएंगे यारो. हम इसी तरह साथ देंगे और मुस्कुराएंगे यारो. बस आप लोग सिर्फ शेरो शायरी ही बकते रहोगे या और भी कुछ करेंगे यारो. सर्वजण खळखळून हसतात तर अथर्व बोलतो, लगता है पूरी सफर में इसी तरह पकाते रहेंगे ये लोग. आणि गायला लागतो, तुम साथ हो जब अपने दुनिया को दिखा देंगे, हम मौत को जीने के अंदाज सिखा देंगे. राधिका, ए एक मिनिट, हे आपण अंताक्षरी खेळूया का? राहुलने गायलेल्या गाण्याच्या शेवटच्या अक्षरावरून चालू करूया. चला ये चला, एक ग आलं ग, चला ये चला सुरू करा. वैष्णवी मुलांवरून एक सरसरी नजर टाकून गाणं सुरू करते. गुनगुना रहे है भौरे, खिल रही है कली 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 आ, आ. राहुल वैष्णवीला उद्देशून, लैला ओ लैला कैसी तू लैला, हर कोई चाहे तुझसे मिलना अकेला. राधिकाला प्रेमाने बघत अनिल सुरू होतो. अनिल, लेकर हम दीवाना दिल फिरते हैं मंजिल मंजिल, कहीं तो प्यारे किसी किनारे मिल जाएंगे अंधेरे में उजाले, ऐ लेकर हम दीवाना दिल. रंगलेल्या मैफिलीचा भंग करत अथर्व विचलित होऊन बोलतो. अथर्व, अंधेरे में मिल जाएंगे उजाले म्हणे, मला नाही वाटत. हे बघ श्रावणी, तू अजूनही विचार कर, महाबळेश्वर सोडून आपण कुठेही जाऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथेच संपत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, ही संपूर्ण पिकनिक चाललेली गँग नक्की महाबळेश्वरला जाईल की आणि कुठे? मला कमेंट करून सांगा. आणि जर हा एपिसोड आवडला असेल तर please like, share and subscribe this channel. Thank you.